नमस्कार, मी Kritika Kadam. A B nine T V Marathi न्यूजच्या टॉप नाईन बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये तीस लाख सरकारी नोकऱ्या देण्याचं आश्वासन, आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा मतदारांना दिला शब्द. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याचा तिसरा टीझर रिलीज. यावेळी Amit shaha सोबत झालेल्या भेटीचा तपशील मनसे अध्यक्ष राज ठाकरे सांगणार का, याकडे सर्वांचेच लक्ष. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये महायुतीचा उमेदवार जाहीर होण्याआधीच Narayan Rane ची प्रचाराला सुरुवात. राजापूर आणि जयगडमध्ये उद्या सभांचं आयोजन. आज महायुतीचा मुंबईमध्ये होणार पहिला मेळावा. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार, किरण पावसकर, समीर भुजबळांसह महायुतीच्या घटक पक्षांचे नेते उपस्थित राहण्याची शक्यता. मत मिळवण्यासाठी नाना पटोले यांनी गिधाडांच्या वृत्तीनं वागू नये, घाणेरड्या राजकारणासाठी कोणाचं मरण चिंतू नये, chandrashekhar bavankule यांची नाना पटोलेंवर घणाघाती टीका. विदर्भात काँग्रेससाठी अनुकूल परिस्थिती, लोकांमध्ये सरकारविरोधात राग आहे, त्यामुळे इथल्या पाचही जागा आम्ही जिंकू, वडेट्टीवारांचा विश्वास. हिंगोलीमध्ये शिवसेना शिंदे गट खासदार हेमंत पाटील यांनी तिकीट कापलं गेल्यामुळे दुःख असल्याचं म्हणत तसेच भावना गवळी यांनी तिकीट नाकारल्याने नाराजगी व्यक्त केली आहे. Sanjay Raut आज सांगली दौऱ्यावर. सुट्टीच्या हंगामात एस टी बसचा तुटवडा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.